नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
कोपरखैरणे विभागामध्ये भाजपच्या वतीने माजी खासदार संजीव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आढावा बैठक वार्ड क्रमांक 40चे भाजपचे समाजसेवक व नाईक कुटुंबियांचे जवळचे समजले जाणारे शरद पाटील यांच्या प्रभागामध्ये पार पडली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख व पदाधिकारी व महिला तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजीव नाईक यांनी केंद्र शासन व राज्य शासन यांच्या विविध शासकीय योजनांबद्दल मार्गदर्शन करत असताना नागरिकांना व महिलांना महाराष्ट्र शासनाच्या शासकीय स्कीमबद्दल जनजागृती करून त्यांचा फायदा करून द्यावा व पुढे बोलताना संजीव नाईक यांनी सांगितले की आमदार गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक सुखसुविधा नागरिकांना देण्याचं काम केलेलं आहे. टॅक्स, पाण्याचा प्रश्न, परिवहन सेवेमधील सवलत, व्यवसाय, नोकरी, आरोग्य, शिक्षण अशा अनेक सोयी नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्याचे काम गणेश नाईक यांच्या माध्यमातून आम्ही केले आहे. पुढे बोलताना त्यांनी हेही सांगितलं की शरद पाटील हे नेहमीच जनतेसाठी निस्वार्थ भावनेने अहोरात्र समाजासाठी लढत असतात. आपण सर्वांनी त्यांना साथ दिली म्हणजेच नाईक साहेबांना साथ दिल्यासारखं आहे. येणाऱ्या काही दिवसातच शरद पाटील यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाऊन जनतेच्या समस्या जाणून घेण्याचं काम करणार आहोत. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
शरदजी पाटील, कोपरखैरणे प्रभाग क्रमांक 40, आमचे दरवेश मॅडम आहेत, आमचे या ठिकाणी नितीनजी आहेत, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आढावा घेतला की किती मतदान झालंय, का मतदान कमी झालंय, मतदान वाढवता कसं येईल, लोकांना स्कीम्स घेतल्या पाहिजेत, लोकांनी स्कीम भरल्या पाहिजेत, फॉर्म भरला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आमच्या भगिनी आता 4 झालेल्या आहेत आणि मला असं वाटतं की पुढच्या महिन्याभरामध्ये जास्तीत जास्त फॉर्म आणि स्कीम महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी राबवलं जाईल असा विश्वास आहे आणि मी शरद पाटलांचा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. 1,500 रुपये दर महिन्याला बहिणीला आणि कौशल्य भारतच्या माध्यमातून भाऊ जो कोण 12वी शिकलाय, 15वी शिकलाय, त्यांना 5,000, 8,000, 10,000 असे पैसे त्या ठिकाणी ट्रेनिंगसाठी मिळणार आहेत. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिक आमचे आहेत, त्यांच्यासाठी 3,000ची स्कीम आलेली आहे. तर मला असं वाटतंय की या सर्व स्कीमचा 25 कोटी रुपये या नवी मुंबईसाठी सँक्शन झाले, 25 कोटी. तर ते 25 कोटी रुपये ह्या ज्या स्कीममध्ये बसणाऱ्या लोकांनी त्याचा उपयोग करून घ्यावा, अशी मी या निमित्तानं विनंती करतो नवी मुंबईकर जनतेला. ऐरोली असेल, बेलापूर असेल, सर्वांनी या स्कीमचा उपयोग घ्यावा आणि आपल्या कुटुंबाला स्थैर्य द्यावं.
संजीव नाईक साहेब आज आमच्या वार्ड क्रमांक 40मध्ये आले आणि त्यांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. वार्ड क्रमांक 40मधले बूथ अध्यक्ष आहेत, शक्ती केंद्र प्रमुख आहेत. ज्या लोकसभेला वोटिंग जी झाली ती काही ठिकाणी कमी झाली, ते कशामुळे झाली, त्याच्यासाठी काय करावं लागेल, हे असं आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि दुसरी गोष्ट, महिलांसाठी लाडकी बहीण योजना जी आहे ती भरपूर तुम्ही राबवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना फायदा होईल, या दृष्टीने त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. आणि नव्या मुंबईमध्ये जे प्रॉपर्टी टॅक्स आहेत, पाणी जे समस्या आहेत आणि इतर समस्या आहेत, नाईक साहेबांच्या आशीर्वादामुळं आज इतर महानगरपालिकेच्या पेक्षा सुद्धा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकदम चांगल्या प्रकारे आहेत. म्हणजे प्रॉपर्टी टॅक्स जे नाईक साहेबांनी आता जे 500 स्क्वेअर मीटरला फ्री केलेलं आहे, ते त्याच्यानंतर 800 स्क्वेअर मीटर मागं 500 रुपये, ती एक स्कीम आहे, ती जनतेसाठी चांगल्या प्रकारे आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.